काळेश्वरी. चला आता आपण परत एकदा तुळजापूरला आलोय आणि तसंच तुळजापूरला आल्यावरती परत आपण आई साहेबांची चाकरी करण्यासाठी आपण ह्या ठिकाणी आलोय. तर बऱ्याच जणांनी मला गेल्या वेळेस हा प्रश्न विचारला की कलियुगातले महाराज लोक काही करायला लावतात, तर तुळजापुरामध्ये आल्यावरती ही चाकरी आणि सेवा ही सगळ्यांनी करावा लागते. तुळजापूरमध्ये ही तुल्य सर्व गावातील महिला या ठिकाणी पाच दिवसाची, सात दिवसाची, नऊ दिवसाची चाकरी करतात आणि ही चाकरी या ठिकाणी केली जाते. आई साहेबांची चाकरी म्हणजे या ठिकाणी आल्यावरती या ठिकाणी बाथरूम आहे, ते बाथरूम आणि संडास धुवून घ्यायचे हाताने, ही आई साहेबांची चाकरी असते. तर या ठिकाणी आल्यावरती पुरुषांना चाकरी करायची तिकडं असते आणि महिलांसाठी चाकरी ह्या साईडला आहे. आता परडी इथं ठेवा आणि आपापल्या परडीत आपल्या माळा ठेवा. तांब्या द्या, हाय कळशी आहे जरा. तर चाकरी कशा पद्धतीने करायची, पुरुषांनी नाही इकडं जात, मग महिलांनी आणि पुरुषांनी तिकडं, इकडून इकडे वा.
बर बर बर.
तर चला आता आपण चाकरी करायला या. तर सर्वप्रथम या ठिकाणी आल्यावर आपण पहिलं पाण्याने सगळं बाथरूम धुवून घ्यायच्यात. घ्या पाणी घे, इकडं इकडं पाणी घे. पाण्याने सर्व बाथरूम धुवून घ्यायच्यात. इथं बरोबर ऐका ना, मग इथं करता येईल तुम्हाला सोपं जाईल. थोडस तांदूळ दे ना दादा, त्याच्यात नाही तांदूळ. हा तिथं अका होत आता सगळ्या सगळे उमरे हे करायच्या.
हळदी कुंकू
तिथं थोडस पहिलं हे कर, नाही पहिलं धुवायचं आणि मग हळदी कुंकू
हळदी कुंकू. हा,
असं असं.
पहिले धुवू नका का?
हा उमरे धुवायचे, आतमध्ये पण पाणी टाकायचं. हा घे, सगळे हे करायचं.
तिकडे तिकडे.
तर हे पहा या ठिकाणी जरा मोठा हे कर, ब्राईटनेस वाढव, जवळ घे खालचं निवद नैवेद्य घे जवळ. तर या ठिकाणी बाथरूम मध्ये नैवेद्य ठेवलेला आहे. तर बऱ्याच जणांनी मला कमेंटमध्ये गेल्या वेळेस चुकीच्या कमेंट केल्या की असं कुठं असतं का, बाथरूम धुतलं की पुण्य लागतं. तर हे पुण्याचंच काम आहे, तुम्ही आल्यावरती नक्की या ठिकाणी हे धुवा. पहा थोडं थोडंच करायचं बा, एका कळशीत सगळं धुवून घ्यायचं.
ताई आता सगळी बाथरूम धुवून घेते, चाकरी चाललेली आहे. नाही माझ्या लक्षातच नाही, ते व्हिडिओ काढत काढत आतमध्ये आलो. तिथं ठेव परडेमध्ये. तर जर आता ह्या ठिकाणी सगळं धुवून झाल्यावर कळशी घे बाळा तुम्हाला बाहेर, तिकडं पण आलो मी एक मिनिट. हा कळशी. तर ह्या ठिकाणी पान आणि सुपारी ठेवायचे. धर पान सुपारी, हा ठेव. पान सुपारी ठेवलं की सगळ्या बाथरूमला हळदी कुंकू आणि तांदूळ हे करायचं. हा जर फुलं पण ठेवा, एक एक फुल सगळीकडे ठेवा. हा ते अगरबत्ती लावून घ्या. उमऱ्याला हळदी कुंकू व्हायचे. तर आता ताई तिकडे हे करते तोपर्यंत आपण इकडं आणि दोन ताटं घ्या.
हो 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 हे कुठे घेतो मग?
कळशी घेतली का तिकडून? घ्या पाणी. ते ताटं घेतले का? ताट घेतले का?
हो.
धर चल मनोज, एक ताट घे बाळा तुला. चला तर आता ह्या ठिकाणी बंद केलं ना. हा तर आता या ठिकाणी दादांची एक तारखेला गेनमाळे प्रकाश बर्डे ते पण पोलीस खात्यामध्ये आहे आणि ते पण या ठिकाणी चाकरी करणार आहे. सगळं पाणी ओतून घ्यायचे पहिलं. तर या ठिकाणी पुरुषांनी पण चाकरी करायचे, नाही तर महिलांनीच नाही तर पुरुषांनी पण या ठिकाणी आल्यावरती चाकरी करायचे. फक्त आतमध्ये येताना माळ घालायचे ना. आता मी व्हिडिओ काढता काढता चुकून माझी माळ तशीच आतमध्ये आली, म्हणजे नकळत आलेली आहे. तर माळ फक्त बाहेर काढून ठेवायचे. तर हा असं धुवा सगळ्या ह्याच्यामध्ये धुवून घ्यायचं बाळा, एका ह्याच्यात सगळं धुवून घे.
एक एक ना.
हा एका कळशीमध्ये ना सगळे धुवून ना पाची पण.
पाचशे पण का?
हा अजून एक कळशी दे ना, इकडं नाही बेटा. अरे थांब थांब थांब. हा धुवा, पाणी धुवायचं.
तिकडे
हा असं सगळं सगळीकडे करायचं. तर बघा आपल्याला सरकारी आपण नोकरदार आहे आणि मी सरकारी नोकरदार असून की मी हे काय करणार नाही. काही कुठलं घ्या ना पाणी. तर मी काय करणार नाही अशी हे नाही, किती श्रद्धा मनामध्ये आहे. आणि दरवाजा येतात हा दोन तर सरकारी नोकरदार असले तरी पण साहेबांनी पण सगळी आता बाथरूम धुतलेली आहेत. तर अशी श्रद्धा भक्ती मनामध्ये पाहिजे. तर अशी तुम्ही पण मनात श्रद्धा भक्ती ठेवा, गुरूंच्या सानिध्यात राहून गुरूंच्या वचनावर गुरूंच्या तत्वावरती चालायचंय. आणि पहा साहेबांनी पण आता सगळं धुतलंय. एक मिनिट हा, तुमचं नाव सांगा आणि कुठं तुम्ही क- कामाला ते सांगा, जोरात सांगा जरा.
माझं नाव प्रकाश यशवंत बर्डे. माझं नाव प्रकाश यशवंत बर्डे. मी पोलीस खात्यामध्ये शिवाजीनगर मुख्यालय येथे कामकाजासाठी आहे.
तर त्यांच्या अंगात पण वारा आहे देवीचं, पण त्यांनी काय लाजले नाही काय नाही. आपल्या गुरुंनी चाकरी सांगितले आणि आपल्याला हे आता करायचे, तसं त्यांनी पण ती चाकरी करा करतात. तर तुम्ही पण या ठिकाणी आल्यावरती ही सेवा चाकरी करा. आणि तसंच माझा हा दुसरा शिष्य हा मनोज दादा, नाव सांग दादा.
मनोज विठोबा कांगणे.
मनोज हा राहिला.
विठोबा कांगणे. राहायला मुंबईला, विरारला.
आणि आपला कार्यक्रम किती तारखेला आहे?
सहा एप्रिलला कार्यक्रम आहे.
दादाचा सहा एप्रिलला कार्यक्रम आहे. छान असं दादांनी पण सेवा चालू आहे. तर पहा का बरेच जण म्हणतात आमची मुलं आमचं ऐकत नाही काय नाही, पण बघा माझे शिष्य किती छान मला शिष्य मिळाल्यात. त्या शिष्यांबद्दल मला खूप कौतुक आणि अभिमान वाटतं की मला एवढे छान शिष्य मिळाल्यात. की चला आता आता थोडं पाणी इथं मध्ये ओतायचंय.
हां.
हा शेवटी सगळ्या पाच झाले, दोन तरी झाले, एक दोन तीन चार पाच झाले की दोन चार झाले,
हां.
बस झालं घ्या थोडंसं. तर ह्या ठिकाणी नैवेद्य पण आहे पहा. बस आता इथं दही तुझं ताट आहे, दादांचं ताट घ्यायचं. ते कळशी ठेवा आता खाली. पान सुपारी ठेवायचे इथं आणि प्रत्येक उंबऱ्याला पण पान सुपारी ठेवून द्या. हा
प्रत्येक मुंबई.
पाच उंबऱ्या पूजाच्यात ना आपल्या इथं पहिली ठेवा. हां पहिली इथं ठेवा. पाया पडा, हळदी कुंकू वा, हळदी कुंकू वा, फुल ठेव. आता पाच दरवाजामध्ये ठेवा. हा तर चला, ही भोळी भक्ती भोळी सेवा चाकरी कशी चालली आणि प्रत्येक उंबऱ्याला पान सुपारी पण ठेवले आणि या ठिकाणी सगळी चाकरी झाली की आपण या ठिकाणी पाया पडून की बाबा माझं सगळी हातून काय माझ्या हातून कधी कळत न कळत काय चुकीचं कार्य किंवा चुकीचे शब्द एखाद्याला गेले असतात मुखातून तर ते सगळे माफ कर आईसाहेब आणि ही भोळी भक्ती सेवा मान्य करून घे, असं आपण आईसाहेबांना शुद्ध अंतःकरणापासून प्रार्थना करायची आहे. आणि आपण प्रार्थना केल्यावरती आईसाहेब आपल्या प्रार्थनेला आणि आपल्या भक्तीला आपल्या हाकेला आईसाहेब नक्कीच आपल्याला आशीर्वाद देत असतात. तर चालेल, झालं ना. आता प्रत्येकाला उमऱ्याला हळदी वरती पण लावायचं दादा, हा वरती पण लावा, हा असं एकत्र घेऊन लावायचं, असं इकडं असं हे करायचं आणि लावायचं असं.
हां.
हा मनोज असं लाव बेटा, वरती लावा असं. हा असं मनोज दादानी प्रकाश दादानी दोघांनी या ठिकाणी छान अशी सेवा चाकरी केले. जगदंबा करो त्यांच्या कामा धंद्यात भरपूर यश मिळो, त्यांचे मनात चितलेली कामं होऊ दे. दादाचं छान असं मोठं घर व्हावा. मनोज दादाचं पण आमच्या घराचं स्वप्न आहे इकडे झालं की पप्पाचं आता आपण कार्यक्रम तुमच्या घरी करू, पण स्वतःचं घर झालं की आपण छान मुंबईला कार्यक्रम करू. आणि दादाचं पण तसंच म्हणणे की घर स्वतःचं घर झालं की घरी आपण मोठा कार्यक्रम करू देवीचा वर्धापन देण्याचा. तर आई साहेबांच्या दरबारात ही काही सेवा भक्ती बाळकांनी केले तर त्यांच्या घामाचं कष्टाचं चीज व्हावा आणि दोन्ही माझ्या बाळांची छान अशी मोठी घरं व्हावा, तीच आई काळूबाई अंबाबाई चरणी प्रार्थना. आशीर्वाद, सुखी राहा, आशीर्वाद. चला आता आपण आता हे सगळं झाल्यावरती या ठिकाणी बाहेर आता इथं दोन दोन अगरबत्ती लावायच्यात. आपण पूजा केली, हा अगरबत्ती पण तिथं लावा. हा चालूच राहू दे बाळा.
हा हा.
अरे आतमध्ये नाही आला का तुम्ही? पाहिलं ना, तुम्हाला माहिती व्हावा
राहू दे, राहू दे, राहू दे.
युट्यूबला माहिती. हा तर आता आपण देव इथं बाहेर ठेवले होते. आता आपापले देव घेऊन आणि दादांचे काय असेल त्यांचे त्यांना किती रुपये आहे सगळं ताटाचं, हा त्यांना ते द्या आपलं, ते म्हणतात काय द्यायचे ते द्या, शंभर शंभर रुपये द्या खुशीने आपलं प्रत्येकाला शेवटी नाही का.
जे देणे का?
आणि आता आपण आईसाहेबांची परडे घेऊन परत इथेच दोन मिनिट का ताई तुम्ही इकडे आहे ना? हा चल. देव दे सदा आनंदीचा धरा माळ आता घाला ना गळ्यात, म्हणजे आता कसं धरा आई राजा देव दे. लेकरांना माझ्या चांगली सेवा केली. चला.